नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, मात्र त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. विधानसभेत सगळेच खोक्याभाई, राज ठाकरेंचा सरकारला टोला. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी युपी प्रमाणे कायदा तयार करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. पैशाचं सोंग करता येत नाही, अजित पवारांचा शब्द. आणि यवतमाळमधील समता मैदान खेळाडूंकरिता मोकळं करण्याची मागणी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि सर्वात पहिली एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल नाशिक दौऱ्यावर होते. त्यांनी त्र्यंबकेश्वर येथील ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत त्र्यंबकेश्वराच्या विकास आराखड्याचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलाय. सिंहस्थ कुंभमेळ्याविषयी माहिती देखील दिली आहे. उत्तर प्रदेशने कुंभमेळ्यासाठी ज्याप्रमाणे कायदा तयार केला तसा कायदा सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तयार करणार असून मेळासाठी वेगळं प्राधिकरण करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. एका खोक्याभाईचं काय घेऊन बसला, तिथे संपूर्ण विधानसभेत खोकेभाईच बसलेत आणि भरले तसा टोला राज ठाकरेंनी सरकारला लगावलाय. ते काल मुंबईत मनसेच्या मेळाव्यात बोलत होते. राज ठाकरे यांच्या या टीकेला भाजपचे आमदार आशिष शेलार यांनीही खोचक उत्तर दिलंय. ज्यांना निवडून येता येत नाही, लोक निवडून देत नाहीत, ते विधान करण्याच्या कार्यक्रमात बसतात, अशी टीका आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांच्यावर केली आहे. आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नाही असं बोललो नाही, पण सध्या आमची परिस्थिती नाहीये. परिस्थिती बदलल्यावर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नक्की देऊ, असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज नांदेड येथे एका सभेत बोलताना केलाय. राज्याच्या तेरा कोटी जनतेचे तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब लावावा लागतो, सगळी सोंग करता येत नाही, पैशांचं सोंग आम्ही करत नाही, असं मत अजित पवार यांनी व्यक्त केलंय. राज्य शासनाच्या वतीने गटशेतीचे नवे धोरण आणले जाणार असून आर्थिक मदत देऊन गटशेतीला आपण आंदोलनाचं स्वरूप देऊ, अशी महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात केली आहे. बालेवाडी क्रीडा संकुलात पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते शेतकरी चषक दोन हजार चोवीसच्या पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. पाणी फाउंडेशनचा संपूर्ण महाराष्ट्रात विस्तार होणार असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. ही संस्था दोन हजार सोळा पासून दुष्काळमुक्त आणि समृद्ध महाराष्ट्र घडवण्याचं काम करते. आणि या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या शिरूर कासार येथील वन विभागाने कारवाई केलेल्या पारधी कुटुंबियांबाबत प्रशासन स्तरावर योग्य कारवाई झालेली नाही असं निदर्शनास आलंय. या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई आक्षेपार्ह असून याबाबत अनुसूचित जाती जमाती अयोग्य चौकशी करेल अशी माहिती आयोगाच्या उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी दिली आहे. त्यांनी काल पारधी समाजाच्या वस्तीवर भेट देऊन पाहणी करत वस्तीवरील लोकांशी चर्चा केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत पोलीस आणि आदिवासी विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातल्या शिरूर कासार या आदिवासी पारधी समाजाच्या पाड्यावर अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने जी काही दुर्दैवी घटना घडली त्या प्रत्यक्ष स्थळी मी प्रत्यक्ष भेट दिलेली होती, आज भेट दिलेली आहे. त्यामध्ये प्रशासनाने जी काही कार्यवाही अपेक्षित होती आयोगाला त्या पद्धतीची झालेली दिसत नाही. तिथल्या घरांची जाळपोळ झालेली दिस दिसून आली. जवळपास पन्नास ते साठ वर्षांपासून तो परिवार किंवा जवळपास आठ परिवार त्या ठिकाणी राहत आहेत आणि व फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे किंवा गावगुंडांना हाताशी धरून ज्या पद्धतीची कार्यवाही केलेली आहे ती आक्षेपार्ह आहे. या सगळ्या प्रकरणाची अनुसूचित जाती जमाती आयोग विशिष्ट रूपाने तपास करेल, चौकशी करेल आणि त्यामध्ये योग्य ती कायदेशीर कार्यवाही मी निश्चितपणानं करू.
भंडाऱ्याच्या जवाहरनगर येथील आयुध निर्माणीत झालेल्या स्फोट प्रकरणात आणखी तीन अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. यापूर्वी चार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल असून आता नव्याने गुन्हे दाखल करण्यात आलेल्यांमध्ये आयुध निर्माणीचे मुख्य महाप्रबंधक सुनील सप्रे यांच्यासह महाप्रबंधक अनुज प्रसाद आणि महाप्रबंधक ललित कुमार यांचा समावेश आहे. या प्रकरणात चौघांची त्यांची चौकशी अंती आयुध निर्माणीची एकूण सात अधिकारी दोषी आढळून आले असून जवाहरनगर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. काल शहीद दिनाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात अलका टॉकीज चौक येथे लोकशाहीवादी संघटनेच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. सरकारने आणलेले बेकायदेशीर महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करा अशी मागणी करत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा कायदा सामान्य नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा असून सरकार संविधान संपूर्ण संपवण्याच्या मार्गावरती असल्याचा आरोप केलाय. या आंदोलनात विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर news uncut मध्ये आपलं स्वागत. पाहूयात पुढील काही महत्त्वाच्या घडामोडी. सामाजिक तेढ वाढवणारी पोस्ट समाज माध्यमांवर करणाऱ्या दोन अल्पवयीन व्यक्तींवर परळी शहर पोलिसांनी कारवाई केली आहे. दोन समाजात द्वेष भावना वाढवण्याच्या उद्देशाने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केल्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. सायबर पोलीस सोशल मीडियावर लक्ष ठेवून असल्याने ही पोस्ट दिसून येताच परळी पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय.
त्या संदर्भाने एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल करण्यात आली होती आणि सध्या आमची जी सायबर पोलीसच्या पोलीस स्टेशन बीड जे आहे ही सर्च करताना मिळून आली आणि त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली आम वरिष्ठांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या होत्या तर त्या पोस्टचं आम्ही ज्यावेळेस अनालिसिस केलं तर ते परळी येथील असल्याचे निष्पन्न झाले आणि परळी शहर या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर एकसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस तीनशे त्रेपन्न दोन याप्रमाणे बी एन एस याप्रमाणे आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातील दोन्ही जे आरोपी आहे ते त्यातला एक अल्पवयीन आहे आणि ते आता आम्ही व्हेरीफाय करतोय आणि त्यांच्यावर आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. आक्षेपार्ह ज्या पोस्ट आहेत त्या पोस्ट व्हायरल करू नये.
यवतमाळ शहराचा विस्तार वाढला असून त्या मानाने खेळाडूंना ग्राउंडची कमतरता भासतीये. शहरातील ऐतिहासिक पोस्टल ग्राउंडवर क्रीडाप्रेमी आणि खेळाडूंना सराव करतात, मात्र हे मैदान सातत्याने विविध कार्यक्रमांसाठी देण्यात येत असल्याने खेळाडूंना आता त्रास सहन करावा लागतोय. आणि याच संदर्भात खेळाडूंनी नाराजी व्यक्त करत पालकमंत्री संजय राठोड यांना निवेदन देणार असल्याचं सांगितलंय. बुलेटिनच्या अखेरीस बातमी आहे पुण्यातून. एकशे तेरावा बिहार स्थापना दिवस पुण्यात अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. बिहार फाउंडेशन पुणे वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात खासदार श्रीरंग बारणे यांनी बिहारींना बिहार दिवसाच्या शुभकामना दिल्यात. यावेळी नागरिकांकडून पुणे ते दरभंगा रेल्वे सेवा चालू करण्यासाठी खासदार गोपाल ठाकूर आणि श्रीरंग बारणे यांना निवेदन देण्यात आलंय. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.